नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे सातेवाडी या ठिकाणी भव्यदिव्य असं जुनं आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडते. या मैदानातील गट पास बैल आज आपण बघणार आहे. मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये सर्जा आणि ओगलेवाडीकरांचा बटन ही गाडी गटपास झालेली आहे. मित्रांनो, छोट्या ड्रायव्हरनं अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग केलं आणि गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे. गट क्रमांक 2मध्ये बादल आणि चोरमालेकरांचा रॉबिन ही गाडी देखील गटपास झालेली आहे आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. त्यानंतर गट क्रमांक 3मध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्याच्यासोबत लक्षा पाहिलेला आहे. ही गाडी देखील गटपास झालेली आहे. मित्रांनो, सातेवाडीच्या मैदानामध्ये गट क्रमांक 4मध्ये माऊली आणि शाळगावकरांचा पक्षा ही गाडी देखील गटपास झालेली आहे. त्यानंतर गट क्रमांक 8मध्ये रामसवाडीकरांचा सूर्याची गाडी पाहिलेली आहे. मित्रांनो, ही गाडी देखील गटपास झालेली आहे. गट क्रमांक 9मध्ये 6 नंबर तासावरची गाडी पाहिलेली आहे. या बैलांची नावं काही माहिती झालेली नाहीत. त्यानंतर गट क्रमांक 10मध्ये मुरुमकरांचा हिंदकेसरी सुंदर आणि त्याच्यासोबत बुलढाणकरांचा रुद्रा पाहिलेला आहे. ही गाडी देखील गटपास झालेली आहे आणि या गाडीचं ड्रायव्हिंग प्रशांत ड्रायव्हरने केलेलं आहे. मित्रांनो, गट क्रमांक 14मध्ये मित्रांनो लोणंदकरांचा भोवऱ्या आणि त्याच्यासोबत 2211 सोन्या पाहिलेला आहे. सनी ड्रायव्हरनं ड्रायव्हिंग केलं आहे. ही गाडी देखील गटपास झाली झाली. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 16मध्ये संभाजीनगर एक्सप्रेस लक्कन आणि त्याच्या जोडीला फुरसुंगीकरांचा वादळ पाहिलेला आहे. ही गाडी देखील जबरदस्त स्पीडने पाहिली आणि गटपास झालेली आहे आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 20मध्ये महान भारत केसरीचा मानकरी लक्ष्मणराव आणि त्याच्यासोबत पिस्टन पाहिलेला आहे. मित्रांनो, ही गाडी देखील सुंदर अशी पाहिली आणि गटपास झालेली आहे. तर ही होती आजच्या सातेवाडी मैदानातील 1 ते 20मधील काही गटांच्या गटपास बैलांची नावे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.